महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री, शेतकरी, शेतमजूर, गोर गरीब, दीन दलित, युवक, विद्यार्थी, माता भगिनी, चौफेर ज्यांची रात्रंदिवस काळजी करणारे वंदनीय एकनाथजी शिंदे साहेब यांचे अतिशय जिवलग मित्र आणि कडवे समर्थक, आपल्या मतदारसंघाचे उद्याच्या विधानसभा निवडणुकीचे निरीक्षक आदरणीय विजयराव चौगुले साहेब, व्यासपीठावर असलेले शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, महिला पदाधिकारी, समोर बसलेले सर्व माझे शिवसैनिक, शेतकरी बांधवांनो, तरुण सहकारी मित्रांनो, आज एकाच वेळी आपले दोन कार्यक्रम लागले. हर्षदा लॉन्सवर नोकरदार मेळावा चालू आहे, तिकडे अनेक कार्यकर्ते गुंतलेले आहेत आणि या ठिकाणी कार्यकर्त्यांचा मेळावा. आतापर्यंतच्या वक्त्यांनी त्यांच्या भावना तुमच्यासमोर व्यक्त केल्या. चौगुले साहेबांनी त्यांचे अतिशय राजकारणातील परिपक्व विचार असे तुम्हा सर्वांना. शेवटी मित्रांनो, आपण हा एक वसा घेतलेला आहे. आपल्याला मला कोणतीही राजकारणाची परंपरा नाही आणि तुम्हालाही कोणती परंपरा नाही. आपण सर्वजण साध्या शेतकऱ्याच्या कुटुंबातले, घरातले. अनेकांना राजकीय परंपरा आहे आणि परंपरावाद हाच मुळात घातकी असतो, हा विकासाचा घात करत असतो. माझ्या घरात कोणतर आमदार होतो म्हणून मी आमदार होणार, ही कल्पनाच मुळात मला अजिबात मान्य नाही. मी हे झिडकारून देतो कल्पना. अशा कल्पना राजकारणात असता कामा नयेत असं माझं स्पष्ट मत आहे. सर्वसामान्य जनतेचं हित कशात आहे, आपल्या तालुक्याचा कोणत्या दिशेनं गेल्यानंतर आपण विकास करू शकतो, आणि आज असलेली परिस्थिती बदलून उद्याचं समृद्ध भविष्य आपल्या जनतेला आपण कसं देऊ शकतो या विचारानं जाणारं नेतृत्व हेच खऱ्या अर्थानं नेतृत्व. मी या तालुक्याचं तुमचं नेतृत्व केलं, मी माणसं जागी करून सोडली. जय पराजय याचा विचार जीवनात मी कधी केला, परंतु पराभूत झालेल्या दुसऱ्या दिवशी मैदानात येऊन पुन्हा माणसं जागी करायला मी चालू केलं. जनसामान्यांचं जोपर्यंत मन आणि मत घट्ट होत नाही तोपर्यंत जगात कोणतीच चळवळ घडलेली नाही. ज्या क्रांत्या झाल्या जगात त्या सर्वसामान्य जनतेनं केलेल्या आहेत. राजघराण्यानं केलेली कोणतीही क्रांती मला इतिहासात वाचायला मिळालेली नाही. पण झोपडीत जन्माला आलेल्या अनेक व्यक्तींनी संपूर्ण जग बदलून टाकले. आणि आपण कोकणातली माणसं आज वेगवेगळ्या कारणानं आपण ही शेतीवाडी जरा मार्गी लागली, शेतीवाडीला पाणी मिळायला लागलं, खात्रीनं पीक करण्याचे आपल्याला आत्मविश्वास तयार झाला आणि यातून आपण थोडं थोडं हळूहळू आता समृद्धीकडे चाललो आहोत. माळवाद आपले आपल्याला सगळे आता काढून टाकायचे. कोणत्याही गावात गेले तर हजारानं बंगले दिसले पाहिजेत हे स्वप्न आता बघायला चालू करा आणि हे स्वप्न आपण पूर्ण करू शकतो एवढं खात्रीनं तुम्हाला. आजही तुम्ही माझी कॅसेट काढून बघा, सागर पट्टाकडे ती कॅसेट आहे. तहसीलदार कार्यालयाच्या समोर टेबलावर उभा राहून मी केलेले भाषण आहे. त्या भाषणात या तालुक्याला कुठून कुठून कसं पाणी येतंय मी बोललो, ते सगळं पाणी मी आणलेलं आहे, त्यातलं एक थेंब पाणी मी राखलं नाही. मी माझ्या माय बाप जनतेला दिलेलं संपूर्ण वचन पूर्ण केलं. मी अडकलो होतो ते उजनीत अडकलो होतो. आणि दादांना आता सांगितलं, साहेब मला दवाखान्यात बघायला, मी त्यातून एकच बोललो, फक्त तुमची सही राहिली साहेब, माझं काम होतंय. 14 गावाचा प्रश्न निर्णायक मार्गी लागतोय. माझा दुष्काळी गाव आहे, रोजी रोटी करायसाठी मुंबईमध्ये ऊस तोडीला जाणारी माणसं आहेत.
आम्ही दिवाळी आमच्या घरात करायची. सुगंधी तेलाचं उटणं आमच्या बहिणीनं आमच्या अंगाला लावायचं. दोन दोन हांडं गरम पाणी घेऊन आम्ही आंघोळ्या करायचो. आणि ऊस तोडीला गेलेल्या आमच्या माणसाला पाणी तापवायला सुद्धा तिथं भांडं नाही, त्यांचे भाऊबीज नाही, त्यांना लाडू नाही, त्यांना कानुला नाही. बाजरीच्या भाकरी मटकीची आमटी खायची. ट्रॅक्टरचा ट्रकचा हॉर्न वाजला का झोपेतनं उठायचं आणि कोयतं घेऊन पळायचं, मोळ्या उचलायच्या आणि ट्रक भरायची, ट्रॅक्टर भरायचे. हे जीवन माझ्या तालुक्यातल्या जनतेला जगावं लागले. ही जनता माझ्या डोळ्यासमोरच 24 तास जागतात. मी कुठेही असलो तरी ही जनता माझ्या डोळ्यासमोर, माझा तरुण माझ्या डोळ्यासमोर. आज प्रश्न सोडवताना तरुणांचा प्रश्न थोडा माझा मागे राहिला. आता चौगुले साहेबांची माझी सविस्तर चर्चा झाली. पुढच्या आठवड्यातच सांगोल्याला मी MIDC जाहीर करतोय हे तुम्हाला मी शब्द देतो. आणि ते एकाच कोपऱ्याला करत नाही, 7 जिल्हा परिषद गटात 7 MIDC उभा राहतात. टाळी वाजवा. कोळ्याच्या माणसानं मौदाला नोकरीला नाही, कोळ्यातच नोकरी करायची. जवळ्या पोरानं जवळा गटात जवळ्यातच नोकरी करायची. सगळी व्यवस्था केली, पत्र तयार आहे, सामंत साहेबांची सही झाली. एक मीटिंग चौगुले साहेब मी लावतोय गेले गेले. कोणताच प्रश्न तालुक्याचा ठेवायचा नाही. मी साहेब एक वाक्य कायम माझ्या जनतेला सांगायचं, कायम, की सांगोल्याचं बारामती केले त्या दिवशी प्राण सोडेल. ते काय बारामती करायचं माझं भांडण नाही, पण त्या चुलत पुतण्याने एवढा तालुक्याचा विकास केलाय. लगा आम्ही महाराष्ट्रात नाही, आम्ही मराठी माणसं आहे. आम्ही इकडे एका बाजूला जायचं, वसईला मातीचं काम कराय खांदायला, आणि तुमचा 3 एकर रान असलेला बंगला, 3च एकर रान आहे. माझा अनेक दोस्त आहे. बघा, तुझं 3 एकरा सातबाऱ्यात तुझा एवढा मोठा बंगला, माझ्या बापाचा सातबारा काढला तर सगळा मिळून 275 एकर निघतो. बघा, घर नाही राहाय आम्हाला. ही आपली अवस्था कशामुळे? पाणी ही जीवन आहे, पाणी ही ताकद आहे. पाण्यात पैसा आहे. लक्ष्मी कुठून नांदती तर ती पाण्यात नांदती. पाणी आता आलेलं आहे, फक्त पिकवायला तुम्ही चालू करा. आता या वर्षात सर्वच्या सर्व गावं पाण्याखाली येणार आहेत, एकही गाव राहणार नाही. कामं चालू या महिन्यात होते. टेंभूचं टेंडर निघालेलं आहे, काम खरमाट्याला मिळालं आहे, काम चालू झालेलं आहे. म्हैसाळचं टेंडर आता निघतंय. उजनीचं टेंडर 29 ऑगस्टला फुटतंय, कुठल्या तर कॉन्ट्रॅक्टरला मिळेल आणि काम चालू होईल. निवडणुकीच्या आधी सगळी कामं सगळ्या नळ्या पटांगणात तुम्हाला दिसतील, एवढा शब्द मी या ठिकाणी देतो. विरोधकाच्या कुठल्याही गोष्टीकडे लक्ष देऊ नका. आता दादांविषयी काढायला नको होता काढला. बापूची किडनी गेली, लिव्हर गेलं, आतडं फुटलं, काय लगा हे पोटातलं सगळं गबाळ हातानं काढतो, तुम्हाला भेट देतो, तरी 25 वर्ष अजून भरत नाही. असले हाड आहे. या हाडाया नादाला लागू नका. ज्यांना ऑपरेशन केले त्या डॉक्टरला फोन लावून देतो, अजून विचारा, ती एक जण येत आहे, लय पोलाद आहे. 250 कंस एका वेळी खाणारा माझा बाप होता, 16 पोळ्या खाणारी आई होती. बापाच्या रक्तातनं आईच्या उदरात कलावतीचा मी जन्म घेतलाय. माझं वय मोजायच्या भानगडीत पडू नका. आबासाहेबांनी 94 पूर्ण केली, 95 पूर्ण केल्याशिवाय अजिबात जात नाही. काय तुम्ही काळजी करू नका, माझ्यावर सोडा तुम्ही. माझं शरीर माझ्यावर सोडा. मी ह्या शरीरात मालक आहे, तुम्ही का मालक करून घ्यायला लागलाय माझ्या शरीरात? कुठं?